सो थोडी पात्र जास्त असल्या कारणानं आणि लेखक आणि निर्माता हा पाठीमागं असल्यामुळे आम्ही खाली येतो आणि बाकीच्यांना बोलवतो. सो सगळी तीच टीम आहे, काही नवीन कलाकार सुद्धा या मालिकेमध्ये जोडले गेलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा महत्वाचं पात्र म्हणजे आपले अप्पा प्रभाकर सुर्वे यांना मी बोलवलं. ते मम्मीच्या धाकामुळे खाली आलेच नाही प्रभाकर. त्यानंतर जयदीप म्हणजेच प्रभाकर सुर्वे अर्थात अजय तपकिरे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. अजय सर, त्याचसोबत शिवराज म्हणजेच जयदीप वर घ्या, वर. यानंतर मम्मीच्या सवी कवी, ऍक्च्युली फार जणांना माहिती आहे नाहीये मला माहित नाही, पण विद्या सावळे ज्या मम्मीच्या भूमिका करतात त्यांच्या जुळ्या मुली या सवी कवीचा रोल परफॉर्म करतात. तर नेहा आणि गीता यांना स्टेजवर मी बोलवतो, सवी आणि कवी. यानंतर सगळ्यांना जे अपग्रेडेशन मध्ये कॅरेक्टर्स दिसणार आहेत त्याच्यात सगळ्यात महत्वाचं कॅरेक्टर म्हणजे बलमा. तर बलमा आता माननीय बलमा झालेला आहे. तर तो माननीय का झालाय, कशासाठी झालाय, हे सगळं तुम्हाला कळेल. सो बलमाचा लुक आता सगळा चेंज झालेला आहे. बलमा आता खास माणूस झालेला सत्याचा, आणि तो नगरसेवक झाला. कसा नगरसेवक झाला त्याची ही गोष्ट आहे. त्यात त्याचं लग्नही झालेलं आहे आता, त्याचं सवीवर प्रेम आहे आणि सवी कवीमध्ये कुणाशी लग्न झालंय तो पण एक ट्विस्ट या मालिकेतून बघायला मिळणार आहे. त्यानंतर पप्पू शेठ, पप्प्या हा मंजूचा मानलेला भाऊ होता, त्याची चहाची टपरी होती, पण तो आता खूप मोठा माफिया झालेला आहे. वाळू, खडी, वीट सबका बिझनेस करेगा ये पप्पू शेठ, असं त्याचं ते डायलॉग आहे. आणि पप्प्या आहे. त्याच्यानंतर आपण मंजू घरात मंजूची जी बहीण आहे लाडकी आमरी, तर अमृताला आपण बोलूया. सगळी पात्र तीन वर्षात गोष्टी बदललेल्या आहेत. अमृताचं आता लग्न झालेलं आहे, पण जी सगळ्यांना सडेतोड बोलणारी आमरी आहे तिचं लग्नानंतर काय कॅरेक्टर चेंज झालं हेही बघायला मिळेल. तिच्या नवऱ्याची भूमिका करणारा इम्रान झालेला आहे, इम्रानला बोलूयात. समीरचा रोल तो करतोय आणि हेही एकदम ट्विस्ट आहे कथेमध्ये की हे कॅरेक्टर अचानक कुठून आलं आणि ते का आलं आणि कसं आलं हेही तुम्हाला पाहायला आवडेल. पोलीस स्टेशन हा मंजूचा एक वेगळा परिवार आहे आणि त्या परिवारातली भारती मावशी या इन्स्पेक्टर मंजूच्या प्रवासात आहे. हेड कॉन्स्टेबल भारती या भवानीनगर पोलीस ठाण्याची मुख्य अंमलदार आहे. आणि त्याचसोबत काही नवीन सुद्धा लोक या पोलीस स्टेशनमध्ये जोडले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तर कॉन्स्टेबल रील स्टार मयुरी हे एक नवीन पात्र आहे, जी कॉन्स्टेबल आहे आणि ती रील स्टार सुद्धा आहे. त्यामुळे चौकीत कुठली कंप्लेंट लिहून घ्यायच्या ऐवजी ती आधी रील बनवते, ती व्हायरल करते, कुणाचं काही चोरीला गेलेला असेल तर, आणि मग इन्फॉर्मेशन मागवते असेल तर एक कॅरेक्टर आहे. त्याचसोबत भंडारे म्हणून सिनियर भंडारे सर नाही आहेत ना, हा. आणि अजून एक महत्वाचं पात्र आहे सुभाष पडवळ कॉन्स्टेबल, यांची एक वेगळी ओळख झाली सांगा सर. या मालिकेमध्ये मला लेखनाची जबाबदारी थोडीशी कमी व्हावी आणि निर्मितीची जबाबदारी जास्त असल्या कारणानं माझ्याबरोबर सहसंवाद लेखक म्हणून सिद्धांत बेलवलकर हा काम करतोय. त्याचं सुभाष पडवळ असं पात्र आहे. आणि अजून दिग्दर्शन दिग्दर्शक दिग्दर्शनाची टीम एकोणतीस तारखेलाच टेलिकास्ट असल्या कारणानं ऍक्शन सिक्वेन्सचं शूट राहिलं, त्यामुळे ते ऍक्शन सिक्वेन्सचं शूट करतात. पण प्रातिनिधिक स्वरूपात मी प्रोडक्शन मधले जे सगळी टीम आहे त्यांना बोलवतो. सुहास चौधरी कार्यकारी निर्माता वाघवा प्रोडक्शन, शैलेश अवघडे निर्मिती प्रबंधक या, त्याच्यानंतर प्रोजेक्ट हेड आणि क्रिएटिव्ह हेड सागर आव्हाड, त्यानंतर डीओपी टीम मधून कोण, मेकअप टीम मधून लिमराज वाघमारे यांच्या टीम मधून या, त्याचसोबत लाईट्स मधून पण कोणी नसेल, आमचे स्पॉट टीम मधले आरिफ आणि मुन्ना तुम्ही या. आणि योगायोग असा आहे की ज्या घरामध्ये आम्ही शूट करत आहोत हे घर, या घरात खोपडे कुटुंबाचं एक घर आहे आणि दोघंही आई वडील शिक्षक, पण मुलगा त्यांनी कसा घडवला तर महाराष्ट्रात पी एस आयला प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या मिलिंद खोपडे सरांचं हे घर आहे. आणि अशा पद्धतीने कॉन्स्टेबल मंजूपासून इन्स्पेक्टर मंजूचा जो प्रवास झालेला आहे आता या मालिकेचा, तर इथे आम्हाला आम्ही पोलिसांच्याच कुटुंबाशी परत जोडलं गेलेलो आहे. तर इतका हा सगळं प्रेम आम्हाला मिळतं. मी आपल्याला बोलवतो, खोपडेबाईंना बोलवतो, गुरुजी असतील तर त्यांनी यावं. ज्या माऊलींनी अधिकारी घडवले ते आमच्या या. या ना. अ, त्याचसोबत अ, खरं तर आभार मानायचे म्हणजे सातारा जिल्हा पोलीस यांचेही खूप आभार, कारण अ, ज्या पद्धतीने त्यांनी पहिल्या दिवसापासून आता या नवीन प्रोजेक्टला सुद्धा सहकार्य केलेलं आहे. तसं तर महाराष्ट्र पोलीस सगळ्यांचेच आभार की अ, पोलिसांच्या जीवनावरची मालिका करताना अ, त्यांच्या व्यथा काय आहेत आणि त्यांना येणारे प्रॉब्लेम काय आहेत हे सुद्धा, त्यांच्या कुटुंबाच्या काय अडचणी असतात हे- हेही मांडण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. आणि अ, अशी आशा करतो की तुम्हाला नक्कीच ही मालिका आवडेल. आ, आणि अ, सन मराठीवरची सगळ्यात फेवरेट ही मालिका आहे, पण आता एक नंबरला ही मालिका येईल अशा पद्धतीचं काम ही पूर्ण टीम करेल अशी आशा व्यक्त करतो आणि सगळ्यांनी एकत्र सज्ज करा. काही जण इकडे येतात.
थोडंसं आपण
या.
फक्त कास्ट.
तुम्हाला पुढे येतंय?
फोटो काढा.
सगळे पोटात बसतील सगळे. पुढे.
.